हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मिस्टर गेले तर कॉलेजला, नऊ वाजलेले आहेत ॲक्च्युली. सकाळचा चहा वगैरे झालेला आहे. आज काय नाश्त्याला काय केलेलं नाही. एक दुपारी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे एक नाश्ता विथ जेवणच होईल. अकराच्या दरम्यान बनवणार आहे. ती सुद्धा तुमच्यासोबत सिक्रेट रेसिपी शेअर करणार आहे. ती उपवासाची असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत vlog नक्की बघा. आणि शक्यतो ती रेसिपी आज शूट होईल आणि उद्याच्याला मी त्या रेसिपीचा व्हिडिओ टाकेन. आणि आज दिवसभर काय काय कामं होणार आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता उद्याच्याला आम्ही जाणार आहे औंधच्या यमाईला. आमची कुलस्वामिनी आहे. दरवर्षी मिस्टर जातात. एवढ्या सतरा वर्षात पहिल्यांदा नवरात्रीत त्याने म्हणजे मिस्टर मला औंधच्या यमाईला नेणार. आधीमध्ये जातोय पण नवरात्रीत कधीच नेलं नव्हतं. कोल्हापूरची महालक्ष्मीला तेवढं जात होतो आणि आमच्या गावातल्या, ते पण क्वचितच कुठल्या तर वर्षी. पण पहिल्यांदाच असं होतंय की यावर्षी मला नवरात्रीत आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन मिळणार आहे. तो vlog उद्या किंवा परवा दिवशी येईल, कारण उद्या जाणार आहे आम्ही. आणि आज थोडी छोटी मोठी काय तयारी असेल ते बघेन. आणि आयब्रो पण माझे जरा वाढलेले आहेत, ते बघणार. जर वेळेत झालं तर ते सुद्धा पार्लरला जाऊन येईन दुपारी. सकाळी सकाळीच मी वरती गेले टेरेसवर, तर बघू शकताय खूप सुंदर रॉकेट जात होतं आणि सकाळचा सूर्यसुद्धा उगवला होता. हा ही क्लिप सकाळचीच आहे ॲक्च्युली. आणि त्यानंतर मी सुरुवात केली होती आपल्या व्हिडिओला. खूप सुंदर बघा सकाळचं वातावरण, फार मस्त फ्रेश गुड मॉर्निंग झाली आहे. आणि नांगरणी काल काकांनी केली होती ते मागं, तर शेतसुद्धा भुसभुशीत छान असं गादी पसरल्यासारखं मऊशार आपली मातीची. अजून एक मला रॉकेट दिसलं तिथे आणि मी लगेच खाली आले. मिस्टरांना चहा हवा होता आणि सकाळ सकाळचं मी आल्याचा छान असा चहा करून दोघेही आम्ही पियालो. आणि मग सुरुवात झाली दिवसाची. आज प्रश्न पडला होता मला ॲक्च्युली भाजीचा. त्यानंतर बघू शकता मी आलेली आहे आपल्या गार्डनमध्ये, म्हणजे घराचं जे काय गार्डन आहे तिथे कोणकोणती फुलं आज आलेली आहेत बघूया म्हटलं. तर नेहमीप्रमाणे आपली जास्वंदाची फुले खूप सुंदर उमलली होती आणि जास्त ज्या पाकळ्या होत्या ते सुद्धा उमललेलं आहे. आणि अशा पद्धतीने आजचा व्ह्यू होता. आणि त्यामध्ये एक कारलंसुद्धा दिसलं. मिस्टरांनी ते लगेच तोडून आणलं. एक अर्धं पिकलं अर्धं कच्चं असं होतं. तर बघूया कधी करायचं ते. ते बाळ
बरं वाटते.
चांगलं वाटायलंय.
काल याला दवाखान्यामध्ये घेऊन गेले होते आणि दुप म्हणजे परवा दिवशीपासून तर का उलटी रात्री झाली, त्यानंतर काय काल चार पाच वाजेपर्यंत काय झाली नाही. त्याने सफरचंद खाल्लं, ते पचलं, त्यानंतर भात खाल्ला आणि संध्याकाळी भुका लागल्यात म्हणून डॉक्टरांनी त्याला काही सलाईन सजेस्ट केलं नाही, नुसतं गोळ्या खाल्लाय. पण आता फ्रेश वाटतोय म्हणून वाटतंय चांगलं वाटायला. आता मला कालच्या व्हिडिओलाच कमेंट आली होती की धुणं धुण्याचा व्हिडिओ बनवा. तर रोजचं धुणं मी रोज हातानेच धुते, रोज रोज धुणं धुत्याला कसा मी व्हिडिओ टाकणार म्हणून मी टाकत नाही, कारण माझ्याकडे स्टँडसुद्धा अवेलेबल नाही. मी आहे असं हातात धरून शूट करत असते, डब्यावर ठेव कशावर पण ठेव असं करत असते मोबाईल, आणि तिथूनच मी शूटिंग करत असते. आणि आता मुलगा जो आजार आहे त्याला धरायला लावलं आहे मी आज मोबाईल, कारण मोठा मुलगा क्लासला गेला होता आणि माझी धुणं धुण्याची वेळ झाली होती, त्याला उभं राहवत नव्हतं आजारी असल्यामुळे, तरीसुद्धा त्याने थोडंफार शूटिंग केले. तर मी हातानंच असं धुत असते, त्यात त्यांच्यासाठी खास मी ही क्लिप जोडलेली आहे. तर बघा, आज होता उपवास, लगेच मिस्टरांच्यासाठी शाबूची खिचडी केली आणि मुलांसाठी आणि माझ्यासाठी मी खास एक स्पेशल रेसिपी बनवली आहे आणि ती उद्या मी व्हिडिओ तो रेसिपीचा शूट करून शूट केलेला एडिट करून टाकणार आहे. तर आज वरती आले, धुणंसुद्धा वाळत घातलं, वाजले होते एक आणि ढग बघू शकताय आणि आकाश खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता. आणि ही रेसिपी बघा, वरीचं तांदूळ आणि शाबूच्या तांदळाचा मी उत्ताप्पा बनवला होता आणि चटणीसुद्धा वेगळ्या प्रकारची पहिल्यांदाच बनवली होती, पहिल्यांदा ट्राय केली आहे. त्याचा व्हिडिओ नक्की उद्या बघा. आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि साडेचारला मी गेले होते, माझ्या आयब्रोज करायचे होते, त्यासाठी माझ्या नेहमीच्या ज्या काय पार्लरवाली ताई आहेत त्यांच्याकडे गेले होते पहिल्यांदा, पण त्यांचं बंद होतं. असं दोन दुसरा वेळ झाला आहे ह्या वेळेला त्यासुद्धा म्हटल्या होत्या, माझंच लक्षात नाही, त्यांना मी फोन करून जायला पाहिजे होतं आणि बघितलं तर बंद होतं, ही दुसरी वेळ. मग मी परत यायला लागलेले होते, तेवढ्यात मला तिथे बोर्ड दिसला, त्यांच्यावरतीच दुसऱ्या ताईंनी एक पार्लर काढले. त्या म्हणा म्हणजे एंट्री मी केल्या केल्या मला म्हणायला लागल्या, म्हणजे त्यांचं इंट्रोडक्शन द्यायला लागल्या की माझं पहिल्यापासून एक वर्ष झालं इथे स्टुडंटकडे मी दिले होते आणि त्यांची स्टोरी त्या सांगत होत्या, पण मला त्या चांगल्याच ओळखीच्या होत्या, त्यांच्या ते लक्षात नव्हतं. म्हणजे आम्ही जिथे अगोदर भाड्याने राहायला होतो त्यांच्या घरी ते येऊन होम सर्व्हिस देत होत्या. म्हटलं तुमची माझी चांगली ओळख आहे आणि त्यांच्याच लक्षात नाही मी.
कसं होते, बऱ्याच व्यक्ती हाताखालनं जात असतात, बघत असतात, पण त्यांचं एजसुद्धा थोडंसं झाल्यामुळे एक पाच सहा वर्षापूर्वी आमची भेट झाल्यामुळे त्यांच्या काही लक्षात आलं नव्हतं म्हटलं. आणि मग त्यांना मी ओळख करून दिली, मग त्यामुळे त्या कम्फर्टेबल राहिल्या. त्यांच्याकडे ॲक्च्युली पार्लरचं सुद्धा काम आहे आणि स्वतः त्या अकॅडमीसुद्धा रन करतात. मुली असतात पुण्याला आणि मी असते एकटी असं सांगत होत्या. तितक्यात मिस्टरांचा फोन आला, अजून एक काम आहे म्हणून. मग मी तिथून निघून घरी आले. आता माझं घरी आल्यानंतर भांडी घासून आता थोडा वेळ बसलेली आहे. तर आता मुलग्याला दवाखान्यात घेऊन जाणार आहे, त्याला सलाईन लावूया असं म्हटलं, कारण प परत एकदा ताप आला, मला काही समजेना झालंय. कमी आला कमी आला म्हणाल्यात, लावायला लागत नाही डॉक्टर म्हणाल्यात, पण मी आज लावायला जाणार कारण त्याची उद्या एक्झाम आहे. आणि त्या सलाईनमधून कसं इंजेक्शन पण सोडतात डॉक्टर, त्यामुळे त्याचं कवरअप होईल असं वाटतंय. जेवतोय खातोय म्हणून डॉक्टर म्हणतात की सलाईन नको, तर माझा अंदाजाप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे लावणं गरजेचं आहे. तर आत्ता मी जाणार आहे डॉ डॉक्टरांच्याकडे. त्यामुळे आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.